जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
डोंबिवली स्टेशन परिसर फेरीवाला हटाव मोहीम अजूनही तीव्र होणार. केडीएमसी परिमंडळ 2चे उपायुक्त विजयकुमार द्वाशे सोमवारी उतरले होते डोंबिवली स्टेशन परिसराच्या रस्त्यावर. केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशाने डोंबिवली विभाग परिमंडळ 2चे उपायुक्त विजयकुमार द्वाशे यांनी काल डोंबिवली स्टेशन परिसराची पाहणी करून स्टेशनमधून बाहेर येताना नागरिकांना मोकळा श्वास मिळावा, प्रवाशांना रेल्वे स्थानकाच्या बाहेर येताना चालण्यास योग्य जागा मिळावी, यासाठी स्टेशन परिसर रस्ता, फुटपाथ हा फेरीवाला मुक्त करण्याचे नियोजन करून काल डोंबिवली विभाग ACP Suhas Hemade यांची डोंबिवली विभागातील सहाय्यक आयुक्त यांच्यासोबत जाऊन भेट घेऊन आगामी कारवाईसाठी पोलीस बळाची मागणी केली आहे. येत्या 2 दिवसात डोंबिवली पूर्व पश्चिम स्टेशन परिसर नागरिकांसाठी फेरीवाला मुक्त करणार आणि पादचाऱ्यांना मोकळा श्वास घेऊ देणार, असे डोंबिवली विभाग परिमंडळ 2चे उपायुक्त विजयकुमार द्वाशे यांनी सांगितलंय.
डोंबिवली पूर्व आणि डोंबिवली पश्चिम या दोन्ही भागामध्ये जो फेरीवाल्यांचा जो एक उपद्रव इथे बघण्यात येतो आहे, तर त्याच्या अनुषंगाने गणपतीच्या पूर्वी महापालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने अत्यंत चांगल्या पद्धतीची कारवाई त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. गणेश उत्सवा काळामध्ये पोलीस यंत्रणेवर आणि महापालिका यंत्रणेवर जबाबदाऱ्या ज्या वेगळ्या पद्धतीच्या असल्यामुळे त्यानंतर आता आज आम्ही परत या ठिकाणी ती कारवाई करण्याचं नियोजन केलेलं आहे. यामध्ये पोलीस विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांची आम्ही भेट घेतलेली आहे आणि महापालिकेचे जे संबंधित प्रभाग अधिकारी आहेत त्यांची पण आम्ही मिटिंग घेऊन त्याचं आम्ही सूक्ष्म नियोजन केलेलं आहे आणि येत्या एक ते 2 दिवसामध्ये आम्ही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कारवाई करणार आहोत.
काय स्वरूप काय असेल कारवाईचं?
कारवाईचं स्वरूप सर्व फेरीवाल्यांना म्हणजे जे वाहतुकीला अडथळा किंवा पादचारी नागरिकांना जाण्यासाठी जो अडथळा त्यांच्यामुळे निर्माण होतो आहे, तर त्याच्या अनुषंगाने त्यांना तिथून काढून किंवा त्यांचा माल जप्त करणे आणि तो परिसर मोकळा ठेवणे हा कारवाईचं एकंदरीत स्वरूप असणार आहे.
Sharad Shinde, Aadiraj Media, Dombivli.